नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव प्रवीण अशोक पट्टीवाले, राहणार गोळेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. आज आपण आलेलो आहोत आपल्या मक्काच्या शेतामध्ये आणि मक्काच्या शेतामध्ये रब्बी हंगामात मी एक एकर मक्काचं क्षेत्र लागवड केलेलं आहे आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तण आपल्याला दिसतंय आणि त्या तणाचा नियंत्रण करण्यासाठी आपण बेस्ट ॲग्रो कंपनीचं टुप्रो हे तणनाशक वापरलेलं आहे आणि या टुप्रोचे रिझल्ट आपल्याला कसे मिळतात यासाठी आपण लवकरच भेटू. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की टुप्रो या तणनाशकाचा वापर आपण आपल्या पूर्ण क्षेत्रामध्ये केला होता. माझं एक एकरचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये आपण टुप्रो या तणनाशकाचा वापर करून पूर्ण बारा दिवस झालेले आहेत. आज तारीख आहे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. या बारा दिवसापूर्वी आपण हे टुप्रो हे तणनाशक वापरलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट आपण बघू शकतो. तर या ठिकाणी या पूर्ण क्षेत्रामध्ये टुप्रोचा वापर केला आहे आणि तिथे पूर्णपणे गवत हे सुकलेलं आहे आणि शंभर टक्के गवत आपल्याला चांगला रिझल्ट आला आहे. आतापर्यंत वापरलेल्या तणनाशकापैकी टुप्रो या तणनाशकाचे खूप सुंदर असे रिझल्ट मला मिळालेले आहेत. या पूर्ण एक एकर क्षेत्रामध्ये टुप्रोचा आपण वापर केला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे तण हे जळलेलं आहे आणि त्याचे रिझल्टही खूप छान दिसत आहेत. पहिले आपण बघितलं होतं तर त्यावेळेस पूर्ण मका पिकामध्ये तणाची एक चादर दिसत होती. आज आपण बघतोय तर फक्त मका हे एकमेव पीक आपल्याला क्षेत्रात शिल्लक दिसतंय. तर सर्व शेतकऱ्यांनी मी एवढंच सांगेल की टुप्रोचे रिझल्ट मका पिकासाठी खूप सुंदर असे आलेले आहेत आणि सर्वांनी एकदा टुप्रोचे वापर आपल्या मका पिकासाठी अवश्य करावे. धन्यवाद.